नमस्कार, स्वामी फर्निचरमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्याकडे सर्व प्रकारचं जुनं फर्निचर मिळतं. हे बघा, हे कपाट आहे राजा राणीचं. हे कपाट, हा सोफा कम बेड आहे आणि हे टीव्ही युनिट आहे. अगदी स्वस्तात, नवीनच आहे कंडिशन एकदम. आणि हे कपाट बघा, हे सिंगल कपाट आहे विथ मिरर आणि हे डबल कपाट आहे विथ मिरर. आणि आतमधून पण पाहू शकता. ही खुर्ची आहे, बॉस चेअर, हे भांड्याचं सगळं. आणि हा टेबल आहे, हा बेड आहे, हा सोफा आहे, ही टीव्ही आहे. हे टीव्ही 40 इंची आहे, 43 इंची हा आणि हा 40 इंची. आणि आपल्याकडे 32 इंच पण एक आहे टीव्ही. आणि हा कूलर. आपल्याकडे सगळ्यात स्वस्तात गोष्टी मिळतात मित्रांनो, ब्रँडेड, एकदम ब्रँडेड, सोनी, सॅमसंग, व्हिडिओकॉन आणि ब्रँड असणार. हा फ्रीज, हा वॉरंटीचा फ्रीज आहे मित्रांनो, एकदम डिजिटल फ्रीज आहे. हा वॉरंटीचा फ्रीज आहे, डबल डोअर फ्रीज वॉरंटीचा. आणि हा बेड मित्रांनो, एवढा ब्रँडेड बेड, हा नवीन बेड 50,000 रुपये बनवायला गेलेले आहेत, पण आपण फक्त देतोय 10,000 रुपयात मित्रांनो. तर आणि हा टीव्ही, हा सोनीचा आहे ओरिजिनल. आपण लोकांकडून जे शिफ्ट होतात त्यांच्याकडून वस्तू घेतो आणि आपण देतो. तर त्वरा करा, पद्मावती पुणे येथे. कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली देतोय. धन्यवाद.